जय श्रीकृष्ण श्रोते हो, अध्यात्म मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रीकृष्णाने मथुरेत जाऊन कंसाचा वध केला व त्यानंतर त्याने आपली माता देवकी व पिता वसुदेव यांची कंसाच्या बंदीगृहातून सुटका केली व तो मथुरेतच राहू लागला. पुढे विद्या प्राप्त करण्यासाठी श्रीकृष्ण व बलराम दोघेही सांदीपनी ऋषींच्या आश्रमात गेले. देवच होता तो. श्रीकृष्णाने चौसष्ट दिवसात चौसष्ट कला प्राप्त करून घेतल्या. शेवटी जेव्हा जायची वेळ येते तेव्हा श्रीकृष्ण सांदीपनी ऋषींना हात जोडून म्हणतो की गुरु आपल्या शिष्याला जे विद्याचे दान देतो त्याचे ऋण शिष्य अनेक जन्मांतही फेडू शकत नाही. तरीसुद्धा लोकमर्यादेनुसार जातेवेळी गुरुदक्षिणा देणं हा शिष्याचा धर्म आहे. तेव्हा सांदीपनी ऋषी श्रीकृष्णाला म्हणतात की माझं असं मत आहे की जो गुरु कोणत्याही दक्षिणेच्या लोभापायी विद्या प्रदान करतो, वास्तविकता त्याला गुरु म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. तरीसुद्धा तुला गुरुऋणाच्या भारातून मुक्त करण्यासाठी मी तुझ्याकडून गुरुदक्षिणेच्या रूपात एक वचन मागतो की जी विद्या मी तुला शिकवली आहे त्याचा जनकल्याणासाठी उपयोग करशील आणि जी शक्ती मी तुला प्रदान केली आहे तिचा उपयोग तू कोणालाही दुःख, पीडा किंवा अन्याय करण्यासाठी करणार नाहीस. तेव्हा श्रीकृष्ण सांदीपनी ऋषींना म्हणतो की मी तुम्हाला वचन देतो की मी जीवनभर ह्या तुमच्या आज्ञेचं पालन करेन. नंतर श्रीकृष्ण सांदीपनी ऋषींच्या पत्नींना म्हणजे त्याच्या गुरुमातेला हात जोडून म्हणतो की एवढ्या दिवस तुम्ही मला ममतेच्या सावलीमध्ये आश्रय दिलात, एवढं स्नेह दिलं की मी माझ्या घराला विसरून गेलो. ह्या उपकाराचं ओझं तर ह्या जन्मात मी फेडू शकत नाही. तरीसुद्धा जर तुमची कोणती इच्छा असेल जी मी पूर्ण करू शकतो तर मी याला माझं अहोभाग्य समजेन. तेव्हा गुरुमाता श्रीकृष्णाला म्हणते की माझी इच्छा तू पूर्ण करू शकणार नाहीस, त्यामुळे नको विचारूस मला. देवच होता तो. त्यामुळे श्रीकृष्ण गुरुमातेला म्हणतो की अशी कोणतीच इच्छा नाही की मी पूर्ण करू शकत नाही. मी तुम्हाला वचन देतो की जर मला माझे प्राण जरी गमवावे लागले तरी मी तुमची इच्छा पूर्ण करेन. माझ्या वचनावर विश्वास ठेवा माते, मी तुमची इच्छा अवश्य पूर्ण करेन.
तेव्हा गुरुमातेच्या डोळ्यात घळाघळा अश्रू वाहायला लागतात व ती रडत रडतच श्रीकृष्णाला म्हणते की आमचा एकच पुत्र होता पुनर्दत्त, जो तारुण्यातच मेला. तू माझ्या पुत्राला परत आणून देऊ शकतोस का? मला माहिती आहे तू माझ्या मुलाला परत आणून देऊ शकत नाहीस, तर खोटं वचन कशाला देतोस कृष्णा? जा, मी तुला वचनातून मुक्त करते. तेव्हा श्रीकृष्ण गुरुमातेला म्हणतो की त्याचा मृत्यू कसा झाला होता? तेव्हा गुरुमाता म्हणते की त्याला समुद्राने खाऊन टाकले. सांदीपनी ऋषी कृष्णाला म्हणतात की आम्ही प्रभास क्षेत्रामध्ये पर्वस्नानासाठी गेलो होतो. आमचा मुलगा पुनर्दत्तही समुद्राच्या काठाजवळ स्नान करत होता. अचानक समुद्राची एक लाट त्याला खेचून आतमध्ये घेऊन गेली आणि तो परत आलाच नाही. तेव्हापासून आम्ही पुत्रशोकामध्ये असेच जळत आहोत. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतो की मी वचन दिलंय की प्राण देऊन सुद्धा मी माझं वचन पूर्ण करेन. मी आज प्रतिज्ञा करतो की तिन्ही लोकात जिथेही तुमचा पुत्र असेल मी त्याला तिथून शोधून आणेन आणि तेव्हाच मी माझ्या घरी परतेन. नंतर श्रीकृष्ण व बलराम सांदीपनी ऋषी व गुरुमातेला नमस्कार करतात व त्यांच्या पुत्राचा शोध घेण्याकरिता समुद्राजवळ येतात. तेव्हा समुद्रदेवता समुद्रातून बाहेर येऊन श्रीकृष्णाला प्रणाम करतो व म्हणतो की हे जगतपती, तुम्ही माझ्या तटावर स्वतः येऊन मला दर्शन देण्याची कृपा केली, याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. श्रीकृष्ण तेव्हा समुद्राला विचारतो की हे रत्नाकर, माझे गुरु महात्मा सांदीपनीचा पुत्र पुनर्दत्त तुझ्या काठावर पर्वस्नानासाठी आला होता. तुझी लाट त्याला आतमध्ये वाहून घेऊन गेली. माझी तुला आज्ञा आहे की पुनर्दत्त जिथे पण आहे तिथून मला तात्काळ आणून दे. तेव्हा समुद्र म्हणतो की हे प्रभू, पुनर्दत्त माझ्याजवळ नाही. माझ्या खोलाशी पाचजन्य नावाचा एक राक्षस राहतो. त्याच दैत्याचं काम असणार. तेव्हा श्रीकृष्ण व बलराम समुद्रात प्रवेश करतात व तळाशी पोहोचतात. तेव्हा त्यांना तो एक शंख दिसतो ज्यात त्या दैत्याचे वास्तव्य होते. तेव्हा कृष्ण त्या दैत्याला म्हणतो की जागा हो दैत्यराज, तुझा काळ तुला भेटायला आला आहे. तेव्हा तो दैत्य बाहेर येतो व श्रीकृष्ण त्याच्याबरोबर लढाई करतो व त्याला उभा चिरतो व त्याचा उद्धार करतो.
पण त्याच्या पोटात तर पुनर्दत्त नसतो. तेव्हा श्रीकृष्ण त्याला शोधायला यमराजची राजधानी संयमनीमध्ये जातात आणि त्याला आम्ही पुनर्दत्ताला परत घेण्यासाठी आलो आहोत असे सांगतात. तेव्हा यम म्हणतो की माझ्याकडे सगळे प्राणी जीवात्माच्याच रूपात येतात, तेच मी तुम्हाला देऊ शकतो. त्यांना पार्थिव शरीर प्राप्त करून देण्याची शक्ती माझ्यामध्ये नाही. तेव्हा श्रीकृष्ण यम यमाला म्हणतो की याची चिंता तू करू नकोस. तू ते पार्थिव शरीर कसे परत करायचे हे मी बघतो. तू तो जीवात्माच मला परत कर. तेव्हा यम कृष्णाला पुनर्दत्ताचा जीवात्मा देतो व कृष्ण त्या जीवात्माला पुन्हा पार्थिव शरीर देऊन पुनर्दत्ताला जिवंत करतो व त्यांच्या माता पित्याच्या स्वाधीन करतो व आपली गुरुदक्षिणा पूर्ण करतो. पुनर्दत्ताला पुन्हा जिवंत पाहून श्रीकृष्णाचे गुरु सांदीपनी व गुरुमातेला खूप आनंद होतो. जय श्रीकृष्ण.